हम्म.
तो म्हणतोय दाजी कुठे आहे, म्हणलं दाजी चालला आपल्याला सोडून. सिरियसली मागणार शंभर द्या म्हणा. गंगेला दिलं मला, मला कोण देणार? हळूहळू हळूहळू चालतोय आणि खूप घाबरतोय तो चालायला.
हात पकडू नको.
आणि आम्ही इतकं वरती चढून आले. Welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं मी तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये गाई दाखवणार आणि मी कुठंतरी जाणार आहे देवीच्या दर्शनाला, तर कुठे जाणार आहे, तर हा व्लॉग सगळा फॅमिलीसोबत आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल, कारण आहे गावाकडचा. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला येणारे नवीन नवीन व्हिडिओ दिसत जातील. तर चला आपण करू व्हिडिओ स्टार्ट.
रुपये झालं ती शंभर रुपये मागितलेत मी.
मोजून दे, मोजून दे, मोजून दे.
तुझं पाकिट नाही ते मम्मीचं पाकिट आहे. मोजून दे सगळी, सगळी दे सगळी.
शंभर रुपयाचा रिचार्ज केलाय म्हणतात. ए तू म्हण ना दाजी असं असतंय का, म्हण
हा मग माझ शंभर रुपये गेलं की मग रिचार्जला ती चाळीस झालं.
आजा असं नका करू. तू म्हण ना असं नका ना करू. कशाला देतो पैसे?
सगळे दे सगळं,
दाजींना म्हण दाजी असं नका करू.
सगळं दे सगळं.
मी एकटा आहे ना म्हणा मेवना तुमचा
आता पप्पाकडनं आणला शंभर रुपये दे म्हणा, शंभर रुपये
लाडका आहे ना म्हणा, मी लाडका आहे ना म्हणावा. काय रे आता काय करायचं?
दे म्हणा, दे म्हणा. कीर्तन देत नाही म्हणा दाजी.
हाय का काय रे? इकडच्या खिशात, इकडच्या. हा हा हा, हात घाल, हात घाल.
सोडायचं नाही.
आता काय करायचं?
अरे जा, मी नाही देणार मग त्याशिवाय. जा बाबा.
अरे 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 काय लावलंय रे पोराच?
यांना मोबाईल तुला फुल चिकटाची काय
नाही, मी नाही देत. जा तू पैसे आणून दे मला शंभर रुपये.
कीर्तन द्यायचंय द्या ना शंभर रुपये.
आता काय करायचं?
काय काय युरिन मध्ये द्या की.
नाही इकडे
कसा उड्या मारितोय बघ की, पण त्याला किती आनंद झालाय. अरे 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 अरे.
पडशील उड्या मारून येशील दात पडून
अरे जा ना इकडं माझ्याकडे येऊ नको पैसे आणल्याशिवाय.
काय
सिरियसली मागणार शंभर द्या म्हणा. मी एवढी काम करत.
नोट उलगडा ना.
अय्यो हर हर दिलत दिलत दिलत.
दिलं का? हा.
<laughs>
हा
दे म्हणा आता पटकन पैसे. कसं पटकन घेतलं.
धर.
वा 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 वा.
दे पप्पाला.
धर मम्मी पैसे. पप्पा बघा त्यात पैसे का.
धर त्या पाकिटात ठेव, धर. कुठे तो पाकिट?
बघ, मी शंभर रुपये घेऊन दिलं तुला.
बघ, आणि तुला पैसे घेता येत नाहीत. तुला म्हणलंय फिरायला जायचंय, पैसे साचव.
पप्पा घेईन, पाकिटात ठेव.
पळ पळ पळ. पाकिट कुठं आहे बोक्या? पाकिट इथंच आहे की.
ए गाड्या ऐक.
कसला आनंद झालाय त्याला.
फायदा झाला त्याचा, फायदा.
फायदा झाला, कीर्तन भेटली, पैसे भेटले नाही का?
हा मग.
चेन बसव.
वा, जमलं का बाई? उचल उचल, पप्पा घेतीन पैसे, लपून ठेव. काय तू पण ना. ए, वा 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 वा. माझा भाऊ कुठं आहे?
तुझा भाऊ आता उतरणार कसा?
का हो?
अरे लय अवघड झालंय. इकडून एक गोणी आहे, तिकडून त्याला डबा आहे, मध्ये त्याला बसवलाय.
<laughs> किती गोणी आणल्या इरेच?
थांब थांब. सहा सहा सहा.
दहा काय सहा?
हा, दहा बसणार आहेत का त्यात?
नाही बसायचं.
नाही राव.
चाललो आम्ही गाय आणायला.
इकडं गोणी उचलायला ये.
काय ग,
पाणी प्यायला ग.
पाणी प्याय ना का बरं? मग कशाला आरडती एवढ्यापासून, एवढ्या वेळेपासून? हाय, तुला मी नवीन दिसते ना? मी स्वाती.
तिला धर हातात, तिला काय ते.
<laughs> घाबरती का काय?
तिला हातात धर, तिला आणखी.
हा, तर गाईज, ही आमच्या दोन गायी आहेत. ते बघा, तिकडे एक छोट आहे, मम्मी आणायला चालली आणि ही तिच्यापेक्षा मोठी आहे. नाव काय ठेवली का नाही? गंगीन रंगी होय. कोणती गंगी आहे? अच्छा, ही गंगी आहे मोठी आणि ती बारकी रंगी आहे. पी की ग पाणी. काय आरडत होती मग एवढी तू?
दमा दमाने हाती ग.
एवढं दमानी सकाळपासून बघती मला. हा, ही आता पण नाही पिली. बारक आहे ना ते छान आहे, चांगलं खातंय पितंय. आणि ही मोठी आहे, ही नुसतीच ओरडत राहती, चिडकी एक नंबरची. चल आता, आता काय खाती? होय, चल की बाई, ओढती मला धरून. हाय.
अरे वा वा वा, ऋत्यानं पाणी आणून दिलं मला प्यायला.
हा काय बाई, किती गुणाची पोरग आहे.
हा. हम्म.
हाय.
गोप्या जवळ आहे की जरा.
जवळ जाणं तिला चोळ आणि कासत पण हात घाल तरी तंगड नाही उचलते, दोन्ही तशाच आहेत.
अगं मी काय नाही करीत बाई,
चोळ चोळ
मी काय नाही करीत. भारी आहेत ग
सवय लावून द्यायची. उद्या गिराईक आलं तर म्हणलं नाही पाहिजे का ते कासत हात घालून देत नाही म्हणून.
मम्मी.
हा
आपल्याला ठेव गाई, आपल्याला ठेव गाई.
हा ठेवू काय
हा ना,
भारी आहेत ना?
बघ वली पुढं पुढं जाताना
भारी आहे. है ना मम्मी?
हम्म तू राहतच
राहील मी, मला येतं दूध काढता.
आहे ना.
हा
मी या पप्पाला व्हायचं नाही मी अजून दूध काढणार, पार पाटव बसून म्हणलं तरी काढणार.
हा ना, काढशील पण पप्पा नाही
हा
हा
करत ना काम, नाही तर मम्मीने काढला असतं. जा तिकडं आतमध्ये. तर गाईज मी ना इथे हळदी कुंकू लावलंय, माझ्याकडे टिकली नाहीये. इथे घरी खूप टिकल्याचे पाकिट होतं. पप्पा ना काही असेल ना माझं काही पडलेलं दिसलं दिसलं ना जास्त की सरळ टाकून देतात, ते टाकून दिले. आणि मी गावाकडनं पुण्यावरनं आणायचं विसरली आहे, तर हळदी कुंकू लावलंय. ए का ग आरडती पप्पांना?
अगं उठा म्हणलं.
बरं बरं उठा पप्पा, आम्ही चाललोय,
शेणाला खायला बरं का, गव्हात उडी उडी घाला.
आम्ही चाललोय गायांना चारायला बांधायचंय आणि शेळ्यांना खायला घालायचंय. ते पप्पांना सांगते नसू देवली पैसे आपले काय, चल मग काय तर. पप्पा देईल का? हा काय घे ना, घे घे.
दीडशे रुपये दिले ना,
कायम पप्पाकडे मम्मी पैसे मागत असती. द्या ना पैसे, दीडशेच दिलं काय?
दीडशे दिले.
दीडशे रुपयाने होते पप्पा, मला द्या ना पप्पा, मला द्या ना पप्पा. हो शंभरच द्या, लय नका देऊ.
तिकडे आहे का?
डॅडी ओ डॅडी, शंभर शंभर लय नाही बाबा.
ते नाही रे ती लगे
मला गंगेला दिलं, मला मला कोण देणार?
वीस रुपये दे.
<laughs> मम्मी पप्पा म्हणतात हे वीस रुपये दे तिला. <laughs> काय?
मग खाली त्याला मी वडापाव खायला घातलं, म्हणलं या बाई मी थांबतो खाली.
हा
मग मी खाली थांबलो, मग ते आलं मग आलं.
हा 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 पोचलो. गाईज मला नव्हतं माहिती एवढी गर्दी असती यमाईला. हे पहिल्यांदा मी एवढ्या गर्दीत आलीये. आणि आलेच कधी नाही आले कधी आहे ना मम्मी?
नाही नाही पहिलीच वेळ आहे. मी तुला गेल्या वर्षी म्हणलं मला वेळ नाही भेटला.
हा हा गेल्या वेळेस वेळ नाही भेटला ग, ह्या वेळेस आधीला संडेला सुट्टी आली म्हणून आलो.
हा हा बरं झालं ना.
मग काय तर. तर गाईज आम्ही पोहोचलोय मंदिराच्या इथे आणि खूप गर्दी आहे, खूप गर्दी. मला वाटलं नव्हतं एवढी गर्दी आहे. आणि मी ना मला व्हिडिओ काढायचं म्हणून छान साडी घातली होती आज, ऑरेंज कलर आहे म्हणून, आणि मी चांगली घातली म्हणून मम्मीला म्हटलं चांगली साडी घाल काठपदरची. तर इथं बघते तर सगळ्याच बायका नटून थटून आल्यात. ओ my God. माझी मम्मी गेल्या वर्षीच चला म्हणत होती, तर आम्हाला भेटलं नाही.
बरं झालं का नाही इकडे पुढं आणलं.
हाय ना, बरं झालं ना.
हा मग
माझी मम्मी गेल्या वर्षीच म्हणत होती या म्हणून आपण जाऊ यमाईच्या दर्शनाला, पण आम्हाला वेळ नाही भेटला, सुट्ट्या मॅनेज नाही झाल्या. आज नेमका आधीला संडेच्या दिवशी वीक ऑफ आलाय म्हणून आज आम्ही आलोय. तर बघूया, घेऊ दर्शन यमाईचं.
कधी लवकर नटापटा व्हायचा नाही.
केस खराब झाले रे.
दर्शनाला आले तर सुद्धा इथं चालूच आहे.
आपल्याला नारळ कुठे घेऊ?
हा
आहेत ना मम्मी एवढं, तुम्ही बडबड करू नका मला,
आहेत ना, चला.
हा, बडबड करू नका.
जरा आवरू दे.
चल,
चल ए बाबा, शेत खाली सोड.
तुमचीच बायको चांगली दिसली पाहिजे.
चप्पल गाडीतच सोडल्या तर बरं होतील.
खाली काय लागली बाळा?
नको चप्पल मम्मी गाडीतच ठेवायच्या काय?
हा, कशाला घेऊन जायचं.
हा, राहू दे इथंच गाडी.
चल.
ब आण बूट, बूट आण बूट.
अगं बाई बूट का
हम्म
तो म्हणतोय दाजी कुठे आहे, म्हणलं दाजीच आता आपल्याला सोडून.
हम्म जातो जातो, सोडूनच जातो तुम्हाला.
बाई तुझ्या पायाला लागले.
चला, नारळ ते घ्यायचं ना?
हा येऊ ना
घे घे.
पुढं. अगं नारळ.
हा घे.
बावड्या, तो हात खाली सोडा आणि दणदणीत चाल जरा. तर गा- आणि कोण
तर मंडळी आम्ही मस्त दर्शन घेऊन आलोय आता बाहेर, आता लागलोय निघायला. कानातलं काढलं बाबा देवा, लय कान दुखायला लागले माझी. ऋतू कोणाला हाय करतो बाबा? कोणाला हात करतो बाहेर? कोणाला नाही करीत? बर. तर आम्ही आलोय दर्शन घेऊन. आम्ही रांगेला नव्हतो उभं राहिलेलो, कारण आम्ही अजून दुसऱ्या एका देवीला जाणार आहे. आता आम्ही यमाई देवीचं दर्शन घेऊन निघालोय. तर खूप गर्दी होती, खूप. बाहेरनंच दर्शन घेतले, बाहेरनंच दर्शन काय येताना रील्स काढले ते. आमचा ऋतू काय आमचा ऋतूच आहे, त्याने नीट हा सायलेंट झोन मध्येच जातो तो.
सायलेंट झोन.
कुठं आला की बोलत नाही, चालत नाही. घरी असला का टमाटामा बोलत होता एवढा आहे ना रे.
त्या भीती वाटत का बाई?
हा भीती वाटती. आता आम्ही चाललोय गडजाई देवीला दर्शन घ्यायला, पोंदेवाडीला आहे ती आमच्या गावाच्या जवळ. आणि हे आलो होतो आम्ही कुठं ग मम्मी?
Kavathe,
कवठीची आहे.
कवठे, कवठेमध्ये आलो होतो कवठे माईला दर्शन घ्यायला.
Kavathe M I.
घाबरायचं नाही.
तर गाईज माझा भाऊ बघा हळूहळू हळूहळू चालतोय आणि खूप घाबरतोय तो चालायला.
चल सरळ चल, हात पकडू नको,
आणि आम्ही इतकं वरती चढून आलेलो आहे. हे गडजा देवीचं मंदिर आहे आमच्या गावाजवळचं.
हात खाली सोड. च- त्या बाग
बाई हात नाही टेकवायचं, <laughs> हात नाही टेकवायचं, तसंच चालायचं.
चल चल. हा हा
ताकद आली ना तुला भुक्या मग.
ही आमची गडजा देवी आहे. आता आम्ही निघतोय आणि हे बघा किती छान बाहेरचं व्ह्यू आहे देवीच्या इथला. इथे ना बराच वेळ झालं खाली ना भजन चालू आहे. कॉपीराईट नको म्हणून मी घेतलं नाही काही. हे असं आहे.
जसे चतुर्शृंगी तसं ह्याचा व्ह्यू आहे.
हा, चतुर्शृंगीसारखं.
हा, डोंगरावरती.
हो काय ग? हा चला, आम्ही पण आलो. गाईज, आम्ही दर्शन करून निघलोय घरी आणि ना अं, खूप पाऊस येतोय इकडे जोर जोरात. तर अं, झालंय मस्त दर्शन झालंय गडजाई देवीचं. तर खूप छान दर्शन झालं, बिलकुल गर्दी नव्हती. तर तुम्हाला कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.